चालक मालक संघटना जिंदाबाद. ड्रायव्हरसाठी काळे कायदे बनवलेले रद्द झालेच पाहिजे. अरे कोण म्हणतो देणार नाही? लोट बोटी की.
वाहतूक वाहतुकीचे जे नियम आहेत, जे कायदे आहेत, त्याच्यामध्ये बदल हा मोदी सरकारने केलेला आहे. आणि हा जो बदल केला आहे, हा बदल जो चालक आहे, म्हणजे मालकाला पण त्याच्यामध्ये मला वाटतं इन्व्हॉल्व नाही, फक्त चालक, कारण की गाडी चालवणारा ड्रायव्हर आहे, त्याच्यामध्ये चालकावर फार मोठा अन्याय हा कायद्याच्या माध्यमातून झालेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज आपण डहाणूमध्ये सागर नाका येथे या सरकारच्या विरोधामध्ये आपण निदर्शनं करण्यासाठी आलेलो आहोत. हा कार्यक्रम जवळजवळ आपला यशस्वी झालेला आहे, आता संपन्नाच्या टप्प्यावर आहे. आणि ह्या निदर्शनासाठी आपले सर्व पदाधिकारी आणि सर्व चालक मालकाचे पदाधिकारी, खरं म्हणजे आपला विचार न करता हा कायदा बनवला गेलेला आहे. शासन आणि प्रशासन हे दोन महत्त्वाचे पार्ट ही व्यवस्था चालवण्यासाठी असते. शासन हे मुंबईची असेंब्ली असेल किंवा दिल्लीची पार्लमेंट असेल, इथे कायदा बनवला जातो आणि ते कायदा अंमलबजावणी करण्यासाठी संखे साहेब आहेत मागे, आहेत ना संखे साहेब, कायद्याची अंमलबजावणी करतात. म्हणजे जो सरकारी सेवेमध्ये जो वर्ग आहे हा त्या कायद्याची अंमलबजावणी करतो. परंतु सरकार बनवण्यासाठी कोणाचे योगदान असतं? सरकार बनवतो कोण? आपण बनवतो. हे जे बोट आहे ना, हे तुम्ही कुठे पण वळवता, कोणी पाचशे हजार दिले का हे कुठेही जातं आणि त्याचे परिणाम हे नंतर भोगावे लागतात. म्हणून हे बोट फार महत्वाचं आहे. ह्याच्यावर तुमचा हा कायदा, तुमचा पेट्रोल, तुमचे रेशन, तुमचं शिक्षण सर्व काही ह्या बोटावर अवलंबून आहे. म्हणून हा फार विचार करावा लागतो. त्यावेळेस एकदम विचारपूर्वक जर आपण बोट व्यवस्थित ठिकाणी नेलं का हे सर्व जे काही आपल्या अडचणी असतात त्या दूर होतात. आता खरं म्हणजे मी त्या दिवशी तुम्हाला माहिती असेल की दोन पोरं दिल्लीच्या संसदेमध्ये घुसले ते तुम्हाला माहिती आहे? दोन पोरं ती धु नळ्या म्हणजे धुरकंड म्हणजे धुरकंडाच्या ज्या नळ्या असतात त्या घेऊन त्या आतमध्ये गेले. त्यांना विचारलं म्हणजे हे का, तर ते म्हणाले की मी पीएच डी झालेलो आहे.
मी युपीएससी झालेलो आहे, मी एमपीएससी झालेलो आहे, पण मला नोकरी नाही, काय करू? आत्महत्या करू की काय करू? आणि म्हणून ह्या सरकारला जाग आली पाहिजे की सरकार तुम्ही आमच्याकडे लक्ष द्या, आम्ही बेरोजगार आहोत. म्हणून तुमच्यातले पण कोणी ग्रॅज्युएशन झालं असेल, काय असेल, ते रिक्षा चालवत आहेत, चालवतात ना. आपल्याला वाटतं का मी रिक्षा चालवावी? आपल्याला पण वाटतं ना की मला कुठेतरी चांगला रोजगार मिळावा. पण का ह्याचं नियोजन असलं पाहिजे. नियोजन कोण करतो? आपण आपल्या घरामध्ये समजा कुटुंब प्रमुख आहोत, माझी चार मुलं आहेत, माझी बायको आहे, माझे आई बाबा आहेत, तर त्या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख मी आहे की नाही? तर मला त्याचा विचार करावा लागेल ना. माझी चार मुलं कशी शिकतील, कोणत्या शाळेत शिकतील, त्यांचं भविष्य काय असेल, त्याचा विचार तो वडील करतो. तसा आज मुंबईच्या सरकारमध्ये संध्याकाळी चार पाचच्या सुमारास किंवा सहाच्या सुमारास तुमच्या बायकोचा तुम्हाला फोन येत असेल की घरामध्ये हे नाही आहे, येताना तुम्ही घेऊन या, किंवा उद्या आपल्या घरामध्ये हे सामान संपलेलं आहे तर हे तुम्ही मला पैसे दिले पाहिजेत, हा बायकोचा फोन येतो. तुमचा लहान मुलगा असेल तर तो दरवाजामध्ये संध्याकाळी उभा असतो की माझे पप्पा आता येतील तर मला चॉकलेट तरी आणतील, हा मुलगा अपेक्षेने वाट बघतो बघतो ना. परंतु जर अशी परिस्थिती असेल तर मुलाचं भवितव्य काय असेल, आपलं भवितव्य काय असेल? जन्माला मी आलो तर जन्म आणि मृत्यूपर्यंत मी एक चांगला माणूस म्हणून सुखी समाधानी जीवन हा जगू शकलो पाहिजे, हा आमचा हक्क आहे. परंतु तुम्ही आम्हाला ह्या व्यवस्थेमध्ये जर गुलामासारखं वागवत असाल तर हे काही योग्य नाही. आज जे तुम्ही कायदे बनवले, काय बनवले? न्यायसंहिता दोनशे एकोणऐंशी, तीनशे चार आणि तीनशे अडतीस हे पूर्वीचे न्यायसंहितेचे कायदे होते. त्याच्यामध्ये तुम्हाला दोन वर्षाची सजा होती. म्हणजे असं जर काही झालं ना, त्याच्यामध्ये जर तुम्ही आढळला, तुम्ही समजा दोषी साबित झाला तर तुम्हाला दोन वर्षाची सजा दिली जात होती. परंतु आज नवीन कायद्यामध्ये काय याने केलं, किती सात सात वर्ष सजा का सात लाख रुपये, दहा वर्ष सजा आणि सात लाख रुपये तुम्हाला भरावे लागतील. अरे अपघात, ऍक्सिडेंट हा कोणी जाणून बुजून करतो का? ऍक्सिडेंट हा का शब्द की अकस्मात काहीतरी होतं, त्याला आपण अपघात म्हणतो, ऍक्सिडेंट म्हणतो ना, की कळत न कळत ते होऊन जातं, त्याला आपण ऍक्सिडेंट म्हणतो. हा ऍक्सिडेंट हा कळत न कळत होणार, रस्त्याने गाड्या चाललेल्या आहेत, होणार ना तो. नक्कीच कायदे शिस्त कडक असली पाहिजे. कारण की ड्रायव्हर काही कधी कधी तुम्ही राग नका मानू, पण कधी कधी मद्यपान पिऊन पण म्हणजे गाडी चालवतात. आज तुमच्या गंजाडचे प्रकरण झालं, तो हरामखोर काहीतरी पिलेला होता, त्याला कुठल्या तरी त्या रेल्वेचे का बुलडोजरचे पैसे मिळाले होते आणि म्हणून तीन महिने लावले. अरे त्याची जर अंमलबजावणी, जे काही कायदे अगोदरचे आहेत ते जर प्रामाणिकपणे त्याची अंमलबजावणी झाली तर कायदे बदलण्याची काही आवश्यकता नाही. परंतु फक्त दाखवायचं कायदे बदलतो आम्ही, फार काही करतो, पण त्याच्यात तुम्ही काही आमचा विचार केलेला नाही. उद्या ड्रायव्हरच्या मनामध्ये नेहमी भीती आहे. अचानक झाला ड्रायव्हर, आम्ही पाहिलं की ड्रायव्हर नोकरी सोडून चाललेला आहे. आणि अशा प्रकारे समजा ड्रायव्हर एखादा सापडला, त्याला दहा वर्ष तुम्ही जेलमध्ये ठेवलं, तुम्ही दहा वर्ष त्याला जेलमध्ये ठेवल्यानंतर त्याच्या कुटुंबाचा विचार कोण करणार? त्याची मुलं बाळ आहेत, त्याची बायको आहे, त्याचा विचार कोण करणार? दहा वर्ष त्याला तुम्ही जेलमध्ये बसवणार. अशा प्रकारे जर अनेक ड्रायव्हर जेलमध्ये गेले तर ह्या ज्या खाजगी बसेस आहेत किंवा ज्या सरकारी बसेस आहेत, कोणत्याही गाडीवर ड्रायव्हर मिळणार कसा? जसं आता कोणीतरी उल्लेख केला की आपण जशी मुंबईची जी जी रक्तवाहिनी आपण लोकल म्हणतो, तसा ट्रान्सपोर्ट जो आहे तो संपूर्ण देशाची रक्तवाहिनी आहे. इथून माल तिथे पोहोचवला जातो. पेट्रोल डिझेलचे भाव वाढले का बघा, लगेच वस्तूचा भाव वाढतो. का? कारण की ज्याच्याकडे आज जगामध्ये पेट्रोल आणि रबर ज्याच्याकडे आहे तो सर्वात श्रीमंत. ज्याच्याकडे पेट्रोलचे खाणी आहेत म्हणजे ज्या विहिरी आहेत तो, आणि ज्याच्याकडे रबर आहे, कारण की पेट्रोल आणि रबर म्हणजे तुमचा टायर की नाही, हा ट्रान्सपोर्ट करतो की नाही. तर ह्या फार महत्वाच्या गोष्टी आहेत. आणि ड्रायव्हर एवढ्या हलक्यामध्ये घेऊ नका, जसं चंद्रकांतने सांगितलं, एवढ्या हलक्यामध्ये नका घेऊ. ड्रायव्हर तुम्ही विमानापासून पकडलात रिक्षापर्यंत, हा ड्रायव्हरच आहे, त्याच्यावर सर्व चालतं. आणि म्हणून कोणतरी म्हणाला, मिर्झा म्हणाला की हे मागे कसं, अरे हो घेऊ शकतो, का नाही घेऊ शकत? जनतेमध्ये एवढी ताकद आहे. तुम्हाला माहिती आहे दोन हजार वीस मध्ये शेतकरी बसला होता दिल्लीमध्ये, जेव्हा ह्याच मोदी सरकारने तीन काळे कायदे कृषी काळे कायदे आणले शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये. काय आणले की आता जी जी शेतकऱ्यांची जी महामंडळ आहेत, ज्या तुमच्या ज्या कृषी बाजार समिती आहेत, शेतकऱ्यांनी आपलं बलिदान दिलं, सातशे शेतकरी बलिदान दिलं, सातशे शेतकरी शहीद झाले. पण हेच कृषी कायदे ज्या पार्लमेंटमध्ये मंजूर केले त्याच पार्लमेंटमध्ये मागे घ्यायला लावले. हा आपला इतिहास आहे. आणि म्हणून सर्व या देशातला चालक जर रस्त्यावर उतरला तर हे कायदे मागे घ्यावेच लागतील. परंतु आता जेव्हा मी पाहिलं आपण इकडे सर्वजण थांबलो आणि बाकीचे रिक्षा चालक जात होते, काय तुम्ही आंदोलन यशस्वी करणार? काय आंदोलन यशस्वी करणार? हो, घरी संध्याकाळी चूल पेटली पाहिजे त्याची पण मला काळजी आहे, पण चूल पेटणे पेटण्यासाठी हे आयुष्यभराचे जर कायदे तुमच्या मागे मारले तर चूल कशी पेटेल? आणि म्हणून आपली चालक मालक संघटना आहे, तुम्ही राजकीय फारसा विचार करत नाही, परंतु जे आम्ही पदाधिकारी आहेत आम्ही लांबचा विचार करतो की हे जर असे कायदे झाले तर हा चालक काय करणार, हा कसा जगणार, आम्ही विचार करतो. का आमची जबाबदारी आहे, का आम्ही ती जबाबदारी स्वीकारलेली आहे ना. आम्ही जेव्हा लिडरशिप करतो त्या देशातल्या जनतेचं भलं कसं होईल ह्याच्याबद्दल आम्ही विचार केला पाहिजे, तर लिडरशिप करायची, नाही तर लिडरशिप करायची नाही. फक्त आपले घरची कपाटं भरण्यासाठी लिडरशिप नाही करायची. रस्त्यावर उतरा, जनतेचा विचार करा. आणि ही चालक मालक संघटना ही विचार करणारी आहे. म्हणून तुम्हाला सांगतो, कधी कधी आपल्या या खांद्यावर भरपूर झेंडे असतात, शंभर लोक असतात, शंभर झेंडे असतात, शंभर झेंडे असतील ते तुमच्या घरी ठेवा, पण जेव्हा कायदा रद्द करायचा असेल तेव्हा रस्त्यावर झेंडे ठेवून एकत्र उतरा आणि कायदा रद्द करायला पण भाग पडू. आज नाही केला आपण दहा ऑक्टोबरला मुंबई अहमदाबाद हायवे बंद केला होता ना, तो आपण करू शकतो. का नाही करू शकत? जवळजवळ पाचशे ते हजार आपल्या गाड्या आहेत, ह्या सर्व गाड्या तिथे मुंबई अहमदाबादवर हायवेवर आम्ही उतरवू आणि सर्व आम्ही तिथे बसू. असे मरण्यापेक्षा, रडून मरण्यापेक्षा लढून मेलेलं परवडेल आम्हाला. हे आपण सर्वांनी केलं पाहिजे. जास्त वेळ घेत नाही, परंतु एक हाक दिली तर चालक मालक हा एक दिवसात भले काय असेल, एवढं तर नाही आहे, एखादा एक शंभर शंभर मधून एक दोन असतील की बाबा आजच कमावलं तर आजच खाईल, परंतु शंभर दोनशे आपल्या घरामध्ये आपण ठेवी ठेवलेली असते, ते दोन दिवस आपण वापरू, पण आम्ही रस्त्यावर बसू आणि सरकारला भाग पाडू तर आमच्या विरोधातले कायदे तू मागे घेतले पाहिजेत. आणि म्हणून तुम्ही सर्वजण इथे आलात, तुमचं सर्वांचं इथे मी आभार व्यक्त करतो. आणि भविष्यात समजा आता जे काय देश पातळीवरच्या ज्या युनियन्स असतील, ज्या संघटना असतील, ट्रान्सपोर्ट असतील, चालक मालकांचे असतील, त्या ते प्रतिनिधी सरकारबरोबर बसतील. काय आश्वासन दिलेलं आहे मला ते काय मी काय पेपर आता वाचला नाही आश्वासन काय दिलंय, परंतु आम्ही मागे घेऊ का काय घेऊ असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे, पण ते काय देणार नाही, घेणार नाही असं मला वाटतं. कारण जे ते तुम्हाला दोन मुलं सांगितली ना जी पार्लमेंटमध्ये घुसली, तेव्हा आपल्या देशाचे गृहमंत्री शहा साहेबांना विचारलं की एवढी म्हणजे संरक्षण यंत्रणा असताना ही दोन मुलं पार्लमेंटमध्ये कशी घुसली, फक्त तुम्ही त्याचे एक्सप्लेन करा, फक्त एवढं सांगा की कशी काय घुसली. हे विचारलं तर एकशे एक्केचाळीस खासदारांना निलंबित करून टाकलं. म्हणजे ही हुकुमशाही चाललेली आहे. आम्ही विचारू शकतो ना, तुझी उद्या गाडी मी रस्त्यावर थांब रे थांब, गाडी घेऊन जाऊ नको, तर मला विचारणार ना, अरे साहेब गाडी माझी का थांबवली, माझं काय चुकलं, तुम्ही गाडी माझी का अडवली, तुम्ही विचारणार ना. तर मी काय हे विचारायचं नाही, चल गाडी बाजूला लाव, तुला विचारण्याचा अधिकार नाही, अशा प्रकारची ही हुकुमशाही चाललेली आहे. तर त्याला आपला विरोध आहे. आणि जर तुम्ही लढले नाही तर हे कायदे जसे ते तसे लागू होतील आणि भविष्यामध्ये तुमची मुलं जेव्हा गाडी चालवतील, मी असं नाही सांगत की तुमच्या मुलांनी गाडी चालवलीच पाहिजे, तुमचा मुलगा पण वकील डॉक्टर झाला पाहिजे, पण ती व्यवस्था नसेल तर तो शेवटी काय करणार की बाबा तुम्ही आता वय झालं, तुम्ही वृद्ध झालेले आहात, तर आता ही गाडी मी चालवतो. पण हेच कायदे असतील तर सांगतील का बापाने अख्खं आयुष्य गाडीवर घालवलं, पण हे कायदे पण नाही रद्द करवलं, तेच मला लागू ठेवले आणि आज मला हेच कायदे घेऊन चालावं लागतं. म्हणून एक हात जेव्हा देईल तुमची संघटना तर तुम्ही सर्व विसरून जागेवर आलं पाहिजे. लढा करूया. देशामध्ये काय कोणी गप्प बसणार म्हणजे डहाणूमध्येच आंदोलन झालंच नाही, संपूर्ण देशामध्ये हा चालक उतरलेला आहे आणि त्याचे तीव्र पडसाद हे ह्या सरकारला भोगावे लागतील, ते पडतील. एवढं बोलून थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद. ठीक आहे, संपवा.